नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चोराडे मैदानातील ओपनच्या मैदानातील गट मित्रांनो पार पडलेत आणि आता आपला सेमीचा थरार बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आज एम पी किंग शेरा आणि त्याच्यासोबत होता तो त्याचाच भाऊ शिवा ही एवन जोडी आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत आपला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. भारत सेमी क्रमांक दोन तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, संघर्ष योद्धा स्वराज एट फाय फाय आपला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, शेरा शिवा सेमी क्रमांक चार तास तीन, सप्तहिंद केसरी भारत सेमी क्रमांक भारतचा सेमी आहे दोन तास तीन, तसेच स्वराज एट फाय फाय सेमी क्रमांक पाच तास सात. हे आहेत काही टॉप नंदींचे सेमी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला देखील मित्रांनो सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब.